हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर 2 दिवसांपासून इतकी भयानक अशी थंडी वाढलेली आहे आणि आमच्या इकडे तर खूप जास्त थंडी लागते, कारण मेन म्हणजे कुठून सुद्धा घरामध्ये तर कसलंच ऊन येत नाही, इवन बाल्कनीतसुद्धा ऊन येत नाही आणि घराचा म्हणजे जो काही आमचा फ्लॅट आहे त्याच्या बाजूलासुद्धा कुठेही ऊन दिसत नाही, कारण आमचा जो फ्लॅट आहे त्याच्या इकडच्या साईडला एक बिल्डिंग आहे आणि पूर्ण त्याची सावली जी आहे ती अशी इथपर्यंत येते, त्याच्यामुळे दूर दूरपर्यंत ऊन तर दिसतच नाही, एकदम पलीकडच्या साईडला मग ऊन दिसतं, त्यामुळे घरामध्ये भरपूर अशी थंडी लागते. आणि आजकाल आता सगळीकडेच तशा ज्या टाईल्स आहेत तर त्यामुळे तर अजून खूप जास्त गार पण त्या टाईल्स पडतात, त्या खरं तर आपल्या हेल्थसाठी चांगल्या नसतात, पण आता सगळीकडेच तशा असतात त्यामुळे तशाच आहेत आणि त्यामुळे चालताना वगैरे पण खूप जास्त पाय थंड पडतात, त्यामुळे पूर्ण बॉडी ही पूर्ण अशी थंडीमध्येच असते. तर म्हणून म्हटलं की 2 दिवसांपासून खूप जास्त थंडी पडली आहे, तर काय करायचं. तर मग माझ्याकडे एक 2-3 वर्षांपासून असे काही टॉप होते, म्हणजे जे लॉंग स्लीव्सचे आपले स्वेटशर्ट असतात तसे होते, पण ते मला काही काढण्यात किंवा वापरण्यात काही आलेच नाही. आणि आज अचानक मी कबोर्डमध्ये पाहिलं तेव्हा मला कळालं की माझ्याकडे पण असे काही आहेत, तर आपण ते वापरायला काढूयात. आणि 2 वर्ष आधीच मी घातले होते, त्यानंतर तर अजून तर घातलेले नाही आहेत. तर म्हटलं चला आज काढून, त्यातलाच हा एक फायनली मी काढलेला आहे आणि हा म्हटलं डेली यूजसाठी चांगला आहे तर आपण काढू शकतो. एकतर लॉंग स्लीव्ज आहेत आणि स्वेट शर्ट म्हणतात तर त्यामुळे त्याचा कपडा पण एकदम, याला थंडी वगैरे अजिबात लागणार नाही आणि आपले हातसुद्धा एकदम छान व्यवस्थित राहतील, त्यामुळे हा एक काढलेला आहे. आणि त्यासोबत अजून एक आहे, याला तर 2 नाही आहे, 4-5 वर्ष झाले असतील तर मी तेव्हा घेतलेला आहे आणि मला तो अजून पण खूप जास्त आवडतो. तर हा असा आहे आणि हा पण दिसायला पण खूप छान दिसतो. तर बाहेर तर मी वापरतच नाही, म्हणजे जास्त बाहेर जाण्यात येत नाही आणि त्यावेळेला असे वापरतेच असं काही नसतं. तर म्हणून म्हटलं आता घरी तरी डेली यूजसाठी काढावेत म्हणून हे एक काढलाय. आणि अंगावरती एक जो घातलाय तसाच एक सेम थोडासा अबोली कलरमधून आहे, तर तो मी आता अजून नाही काढला, म्हटलं की बाहेर जायचं असेल तर त्यावेळेला घालता येईल, सध्या तरी घरी डेली यूजसाठी हे दोन ठीक आहेत. कारण कसं आहे म्हणजे दोनच वापरणार असं नाही, त्याच्यामध्ये आलटून पलटून परत कधीतरी मग मूड झाला की आपण घालण्यात येतच. तर हे जे आहेत ते थोडेसे म्हणजे घरात काम करताना वगैरे जरी काही लागलं तरी काही हरकत नाही म्हणून मग हे काढले. आणि त्यासोबत अजून एक माझ्याकडे लॉंग कुर्ती होती, गोल म्हणजे राऊंड शेप ह्याच्यामध्ये, तर ती पण काढली आहे. त्याचा पण कपडा खूप जास्त जाड आहे म्हणून मग मी हे काढलेलं आहे. तर हा बघा, हा पण याला पण हे तर टिया व्हायच्या अगोदर घेतलेला आहे, म्हणजे 4 वर्षाच्या आधीच आहे. याला करेक्ट 4 वर्षसुद्धा झालेत त्यावेळेला घेतलेला आहे. आणि याच्या पण स्लीव्ज 3/4 आहेत, प्लस पूर्ण लॉंग आहे, म्हणजे आपण गाऊन वगैरे जसं वापरतो तशा टाईपमध्ये हे वापरता येईल म्हटलं. आणि याचा सुद्धा कपडा खूप जाड आहे, म्हणजे मऊ तर आहेच पण जाड पण आहे, म्हणजे थंडी अजिबात लागणार नाही. तर अशा प्रकारचे कपडे आपण थंडीमध्ये घातले पाहिजेत. तर तुमच्याकडे पण घरी कपाटामध्ये असे काही कपडे असतील तर ते शोधा आणि ते वापरायला लगेच काढा. म्हणजे माझे थंडीचे कपडे जे काही आहेत तर ते मी वरती काढलेत वापरायला आता. आणि हा कसा दिसतोय तो मला सांगा. हा मी एकदाच फक्त वापरलाय, त्यानंतर घातलेला नाहीये, आज डायरेक्टली घातलेला आहे. आणि एकदम छान वाटते असं, म्हणजे जॅकेट वगैरे घालायची गरज पडत नाही. मग डेली पण आपण असे कपडे घालून घरामध्ये कुठलेही कामे वगैरे इझिली करू शकतो. त्यामुळे मला हे कम्फर्टेबलसुद्धा आहे घरात पण वापरायला. आणि याच्यावरती मी माझी जी आधीची पॅन्ट आहे तीच मॅच करून घातली, आता तो पुढे तुम्हाला मे बी दिसेलच. तर हे होतं. आणि आत्ता टियाला आणायला जायचा टायमिंग झाला आहे, तर म्हटलं तिला घेऊन यायचे, तर त्यासाठी तेवढं मी बाहेर जे काही जाते तर तेवढं मला ऊन मिळतं, नाहीतर मग जास्त.
ऊन मिळतच नाही, कारण आता कधी कधी मी संध्याकाळी टियाला गार्डनमध्ये घेऊन जाते, पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे तेवढं काही जाण्यात येत नाही. ती इथेच आमच्या पोर्चमध्ये खेळत असते. तर चला, आज माझ्या त्यासोबत meeshoचे काही प्रोडक्टसुद्धा येणार आहेत जे की मी ऑर्डर केले होते आणि यावेळेस ते खूप लवकर येत आहेत. मी तरी एकदा चेक करून सांगते की मी कधी मागवले होते आणि किती दिवसांमध्ये मला ते रिसीव्ह होत आहेत. जेव्हा प्रोडक्ट येतील त्याची मी सगळी डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करेन. जेव्हा म्हणजे आता 1-2 तासांमध्ये येतीलच, त्यांचं आलेलं आहे की ते येतील म्हणून. तर चला, आता पटकन मी आधी टियाला घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही
फायनली टियाला पण आणलं आणि टियाला आणायच्या अगोदरच माझे पार्सल येऊन आले होते, पण म्हटलं टिया समोरच ओपन करावे, तिला पण थोडंसं नवल वाटतं प्रत्येक गोष्टीचं. म्हणजे टिया सरप्राईज आणलं म्हटल्यावर पलीकडे सरक ना बाळा, थोडं पलीकडे सरक ना तू. तर 3 पार्सल आलेत, तर काय काय आता बघूया आपण. आणि मेन म्हणजे की कसं आले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मी 3 दिवसांपूर्वी मागवलं होतं, म्हणजे ऑर्डर केली होती आणि 3 दिवसांमध्ये हे मला मिळाले. तर याच्यामध्ये आहे ब्रश आहे. प्रत्येकाची प्राईस मी आता माझ्या लक्षात नाही एक्झॅक्ट मला कितीला पडलं ते, कारण मी तिन्ही पण ऑनलाईन पेमेंट केलं होतं, त्यामुळे अजून कमीमध्ये पडलं, म्हणजे 20 ते 30 रुपयांचा चांगलाच फायदा झालेला आहे. ब्रश नाही करायचं बाळा, हे गॅस जो असतो आपला, गॅसच्या एकदम कड्या वगैरे त्या ठेवलेल्या असतात, तर ते खूप खराब होतात, त्याच्यासाठीचे हे ब्रश आहे. आणि 3 ब्रश आहेत हे, तर क्वालिटी चांगली पाहावं लागेल ना टिया काढून कसं आहे ते, म्हणून काढते मी. 3 ब्रश आहेत, 3 ब्रशचे जे थांब थांब 1 मिनिट, वेगवेगळे हे थोडंसं मेटलमधून जे वायर असतं तशा टाईपचे हे लागेल बघ, लागेल, ब्रश नाही करायचं आहे. हां, त्यानंतर हे पण थोडं तशामधूनच वेगळे, आणि हे एक असं 3 ब्रश आहेत. तर हे 3 ब्रश मागवले होते मी. हे थोडंसं हार्ड वायर आहे, नॉर्मल जे आपले ब्रश असतात त्याचे जसं असतं तसे टूथ, तर तसं ह्याचं पण थोडंसं हार्ड आहे. आणि हे 2 त्याच्यापेक्षा जास्त आहेत, असे हे 3 ब्रश मिळाले.
हे एक पार्सल आहे, म्हणजे चांगलं आहे क्वालिटीच्या मानाने आणि सगळे 100च्या आतचेच प्रोडक्ट आहेत, त्याच्यामुळे तर ते चांगलंच आहे. म्हणजे मला तरी 100च्या आतच मिळाले. मी तशी जी काही प्रत्येकाची प्राईस असेल ती इथे मेन्शन करेलच. त्यानंतर मी आता तुम्ही माझे जर काही बरेच व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये मी शिलाईचं वगैरे करते, स्टिचिंगचे. आणि स्टिचिंग म्हटलं किंवा काही आर्ट क्राफ्ट करत असते तर त्यासाठी मी ही गोटापट्टी लेस ऑर्डर केली होती की प्रत्येक वेळेला शॉपमध्ये जा आणि लेस घेऊन या त्यापेक्षा, म्हणून
मी मला काहीच मागवली नाही ती.
<laughs> म्हणजे टियाला कळाले की हे तिच्या कामाच्या वस्तू नाहीत म्हणून मग मी मला काहीच मागवलेलं नाही. हे मी तुझ्या ड्रेसला लावते ना टिया बेबी, आधी जेवण करायचं ना. तर ह्या लेस आहेत, तसं रडू नये टिया. तर या 3 लेस आहेत, एक आहे गोल्डन, एक आहे सिल्वर आणि एक दोन्हीच्या मधला आहे. तर प्रत्येकी 8 का 9 मीटर असं काहीतरी आहे लेस, तिन्ही लेस मिळून. तर आता ह्या किती आहेत तर ते काउंट करावं लागेल, पण बऱ्यापैकी या 2 तर वाटत आहेत. मे बी ही थोडीशी कमी असू शकते मीटरमध्ये, तर कळेलच. पण लेसची क्वालिटी वगैरे तरी तशी चांगलीच आहे बाकी म्हटलं तर, आणि पैशाच्या मानाने तर चांगलीच आहे, कारण कोणती पण नॉर्मल जर आपण लेस घ्यायला गेलो तर 10 रुपये पर मीटर मिळत असते, त्यामुळे ही चांगली आहे. आणि लास्ट एक प्रोडक्ट आहे हे, की हे पण माझ्यासाठीच आहे, टियासाठीच नाही आहे, हा ना टिया? तर मी केसांबद्दल पण याआधी, तुझ्यासाठी नाही बाळा हे, बरं दोघींसाठी ठीक आहे. केसांबद्दल पण मी बरेच व्हिडिओ केले होते, तर त्या रिलेटेडच आहे. एक मिनिट थांब. तर हे रोजमेरी लीव्ज मी मागवलेले आहेत ऑइल बनवण्यासाठी आणि छान आलेत. हे स्किनसाठी आणि हेअरसाठी पण खूप चांगले असतात. तर आलेत. तर हे किती 100 ग्रॅम का 50 ग्रॅम असं काहीतरी आहे. किती आहे बघू दे एक मिनिट, याच्यावर काय आहे का मेन्शन केलेलं? नाही, याच्यावर तर काही नाही लिहिलेलं, पण 100 का 50 ग्रॅम असं काहीतरी. आणि एकदम चांगले आलेले आहेत. आता इथून खालून पाहू शकता तुम्ही दोन्ही साईड, छान आहेत. आणि त्याच्यासोबत एक स्प्रे करण्यासाठी आपल्याला हेअर स्प्रे पण आला आहे मस्त असा फ्री. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये रोजमेरी वॉटर वगैरे जे ऑनलाईन ऑर्डर करतो त्यापेक्षा आपण घरीच रोजमेरी वॉटर तयार करून ते पण केसांना स्प्रे करू शकतो. आणि ऑइल बनवण्यासाठी मी मागवले. तर अशा प्रकारे 3 प्रोडक्ट आहेत. स्प्रेची क्वालिटी पण चांगली आहे. याच्यावरती टोपणसुद्धा आहे, नोझल आणि नोझल असं मस्त स्प्रे करायला लाव. तर असे हे तिन्ही पण meeshoचे प्रोडक्ट एकदम चांगले आलेले आहेत. आता प्राईस मी प्रत्येकाच्या ज्या त्या वेळेला मेन्शन करते, तुम्ही चेकआउट करा. आणि तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर ती पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही मला कमेंट करा, मी कमेंटवरती सुद्धा सांगेल. तर अशा प्रकारे मला हे प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर छान आलेत, मस्त आलेत, क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि अजून असे छान छान काही प्रोडक्टचे रिव्ह्यू पण पाहिजे असेल तर ते पण कमेंट करा.
माझ्याकडे अजून भरपूर काही प्रोडक्ट आहेत, ते पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. जवळजवळ 6 महिने 1 वर्ष मी आधी त्यांचा वापर केला आणि त्यानंतर रिव्ह्यू देणार आहे. सो चॅनलसोबत कनेक्ट राहा, म्हणजे असेच तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. या ज्या लेस आहेत तर या मी डायरेक्टली मोजल्या आणि मोजूनच तुमच्यासोबत रिव्ह्यू पण सांगावं म्हटलं की म्हणजे कसं आहे, क्वालिटी वगैरे सगळं चांगलं आहे. आणि 9 मीटर म्हटलं होतं मी, तर 9 मीटर नसून त्याच्यामध्ये त्यांनी दिलं होतं की 40 मीटर प्रत्येकी लेस असणार आहे, पण 40 मीटर नाही आहे प्रत्येकी लेस. या दोन 37-38 मीटर आहेत, म्हणजे 2-3 मीटरचा फरक आहे. आणि ही आहे 35 मीटर, म्हणजे 5 मीटरचा फरक आहे. पण तरी ठीक आहे, असं समजूयात की तिन्ही पण लेस 5 मीटर आहे, सॉरी 35 मीटर आहे. तर म्हणजे 3 3 35 35 मीटर आहे. त्यांनी 40 सांगितलं आहे पण 35 मीटर आहे. आणि ठीक आहे, क्वालिटी वगैरे पण चांगली आहे. तर या मला पडलेल्या आहेत 86 रुपयाला या 3 लेस पडल्यात मला, तर म्हणजे चांगल्याच मिळाल्या. तर असं होतं. तर तुम्हाला पण जर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा. आणि ज्या कोणी स्टिचिंग करतात त्यांच्यासाठी तर खूप छान उपयुक्त आहेत, किंवा क्राफ्टसाठी पण याचा भरपूर असा वापर होतो, तर तुम्ही पण असं घेऊ शकता.